हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संध्याकाळच्या 7:30 वाजल्यात आणि दिवसभर काय मी व्हिडिओ शूट कोणताही केला नाही. आणि का तर तुम्हाला माहिती आहे माझी तब्येत 2-4 दिवसापासून खराब आहे. 2-4 नसेल, 4-5-6 दिवस झाले असतील तब्येत खराब आहे. दवाखान्यात जाऊन आले पण एकदम असं थकवा आल्यासारखं झालं आहे आणि कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही. पण सगळे कामं तर करावं लागतील आणि उन्हाळ्यामुळं पाण्याचा सगळा प्रॉब्लेम झाला आहे. तर आता आम्हाला टँकरनी पाणी घ्यावं लागायला लागले. तर खूप टँकर मोठे मोठे आहेत आणि एक आपण जर आणलं ना तर ते आपल्याकडे एवढी जागासुद्धा पाहिजे ठेवायला ड्रम वगैरे, आणि एवढं सगळे काय जागा नाही. माझ्याकडे 2 ड्रम आहेत, तर आता ती मी भरून घेणार आहे. आणि तिघा चौघामध्ये एक टँकर आणून आम्ही सगळेजण वाटून पैसे देऊन पाणी घेणार आहोत, असं करणार आहोत. आणि पहिल्यांदाच हे चाललंय की स्वतः पाणी आणायचं आणि स्वतःचं वापरायचं पाणी टँकरने आणून. नसतं हमेशा काय करतात, सगळ्यांनी पैसे जमा करून पाणी वरती टाकीमध्ये चढवतात आणि सगळं जसं पाहिजे तसं पाणी वापरतात. पण आता नवीनच काहीतरी सगळ्यांनी रूल काढलाय की आपापल्या टँकरने आणायचं आणि पाणी आणि स्वतः आपण वापरायचं. तर आता ह्याच्यामध्ये ना 3 महिने इतके हाल बेकार होणार आहेत पाण्यामुळं खूप जास्त. तर आता माझ्याकडे फक्त 2 ड्रम आहेत आणि ते 2 ड्रम मी भरून घेणार आहे. बाकी पातेले टब जे असतात ना आपल्या घरातले ते सगळे खाली केले मी. तुम्हाला दाखवते सगळे कसे भांडे खाली करून ठेवल्यात. आणि 2-3 दिवसापासून ना तसं झालं, माझी तब्येत खराब असल्यामुळे मी टँकर आल्यानंतर सुद्धा पाणी घेतलं नाही. आणि तर सचिन बॉटल बाहेरून आणल्या होत्या आणि त्याच वापरल्या आम्ही, का तर माझ्या तर हेच नव्हतं, उठून पाणी भरण्याची माझी ताकदच नव्हती. आणि स्नेहा पण क्लासला जाते, स्वप्नील पण घरी नसल्यामुळे मग बाकी सगळ्यांनी पाणी घेतलं आणि मी काही घेतलं नव्हतं. तर 2-3 दिवस आम्ही तसंच वापरलं बॉटलचं पाणी. आणि आता सध्या टँकर येणार आहे, तर मी सगळे भांडे कसे खाली केलेत काय नाही मी तुम्हाला दाखवते. दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडे सुद्धा पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता मी पाण्यासाठी काय काय खाली केलं आहे. तर पातेल्यामध्ये सामान होतं आणि एक पातेले रिकामच होतं, एका पातेल्यामध्ये सामान होतं, ते सामान साईडला काढलं, पातेले व्यवस्थित घासून धुवून ठेवलेत. आणि भांड्याचा टप आहे, तुम्हाला तर माहीत असेल जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल हमेशा, तर हे भांड्याचा टप आहे. तर त्यातले भांडे सगळे मी मांडणीला लावले आणि टपसुद्धा घासून वगैरे ठेवला मी पाणी भरण्यासाठी. आता का तर इथं पण एक पातेलं मी भरून ठेवलं आहे हात धुण्यासाठी, किचनवर वगैरे लागतंय म्हणून. आणि आता थोडंसं एवढंच पाणी राहिलं, बाकी सगळं पाणी संपलंय. आणि हे पातेलं घासायचं राहिले, म्हणलं पाणी आल्यानंतर बघते ह्याला घासन, नाहीतर मग हे पाणी जर ओतून दिलं ना तर ते पण तेवढं पण पाणी राहणार नाही असं. तर बाथरूममध्ये सुद्धा असा एक ड्रम ठेवला आहे मी. आणि आता बऱ्याच जणांनी बघितल्यानंतर त्यांना वाटतं की ड्रम घाण आहे, पण घाण नाही आहे. मी त्याला खूप जास्त असं घासलं आहे. पाणी आमच्या इथं असं आहे की भांड्यामध्ये पाणी ठेवलं की ड्रमसुद्धा खराब होतात आणि पातेले वगैरे हे सुद्धा खराब होतात. तर त्याला घासून मी ठेवलेला आहे आणि वर्षानंतरच मी काढते त्याला, म्हणजे हमेशा तर पाण्याची गरज पडत नाही, पण उन्हाळ्यामध्येच लागतो. आता त्याला घासून मी इथं ठेवलेला आहे, तर तो सुद्धा ड्रम भरून घ्यायचा आहे. हे बघू शकताय, ह्या बाटल्या आहेत 10 लिटरच्या. तर ह्या बाटल्या भरून आणून 2-3 दिवस पाणी वापरलं आहे आणि आता सगळ्या रिकाम्या बॉटल झालेल्या आहेत. एक बॉटल आहे ही जी आता भरलेली आहे, बाकी सगळ्या रिकाम्या झाल्यात बॉटल. तर त्याचे सगळ्यांचे झाकणं काढून मी इथं साईडला ठेवलेत. हे बघा, जो आपण पाणी मागवतो ना त्या पाण्याला ना खूप जास्त असं प्रेशर असतंय आणि त्याने माहीत नाही हे बॉटल छोट्या छोट्या बॉटल भरता येतील का नाही. आता भरता जर आले तर ठीक आहे, नाही तर मग ह्या बॉटल सगळ्या खाली राहतील, ड्रम वगैरे भरून घेईल, पातेलं वगैरे भरून घेईल. तर म्हणलं पाणी यायच्या आधी जेवण बनवून घ्यावा. तर जेवण काय बनवते तुम्हाला दाखवते. मस्तपैकी झटपट अशी मेथीची भाजी बनवणार आहे, म्हणलं त्याची रेसिपी तुम्हाला सुद्धा दाखवते. तर कढईत तेल ओतलं, लसूण टाकला, हिरव्या मिरच्या कापून टाकलेल्या आहेत आणि ही मेथीची भाजी खायला मला खूप जास्त आवडते. एकदम झटपट होते आणि एकदम चविष्टसुद्धा लागते. बरेच जण कांदा वगैरे टाकून बनवतात, बरेच जण मी सुद्धा कांदा टाकून एक भाजी बनवते मेथीची. ती बाकी सगळ्यांना घरात आवडते, पण मला आवडत नाही कांदा टाकलेली भाजी. मला डाळ टाकून मेथीची भाजी आवडते कधी पण खायला. तर आता मी डाळ टाकून मेथीची भाजी बनवणार आहे आणि त्यांच्यासाठी आणखीन एक दुसरी भाजी बनवणार आहे, काय ती तुम्हाला नंतर दाखवते. तर आता भाजी व्यवस्थित हलवल्यानंतर तेलात परतून त्याच्यामध्ये थोडीशी मी मसूरची डाळ टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी खूप जास्त शिजवायची नाही आणि डाळसुद्धा खूप जास्त शिजली नाही पाहिजे, थोडीशी नॉर्मल कच्ची डाळ राहिली पाहिजे. आणि कधीही मेथीच्या भाजीवरती झाकायचं नाही, झाकलं ना भाजीचा कलर उडून जातो आणि भाजी दिसायला पण चांगलं लागत नाही आणि चवीला पण चांगलं लागत नाही. त्यासाठी भाजीवर कधीही झाकायचं नाही. तर मी कधीही भाजीवर झाकत नाही. आता 2-3 मिनटं मस्तपैकी अशीच भाजी हलवून घेते आणि स्नेहासाठी, सचिनसाठी आणि स्वप्नीलसाठी तिघांसाठी आता मी बनवणार आहे उसळ. तर का तर ही मेथीची भाजी बनवली ना अशी तर त्यांना खायला आवडत नाही, खाल्ली तर थोडीफार खातील सचिन, बाकी दोघंजण खाणार नाहीत. तर म्हणलं जाऊ दे, तर त्यांच्यासाठी मी उसळ बनवते. तर पटापट उसळ बनवते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मस्तपैकी इथं मेथीची भाजी तयार झाली आणि ह्याच्यासोबत ज्वारीची भाकर असली ना एक नंबर जेवण म्हणा. आता स्नेहासाठी, स्वप्नीलसाठी आणि सचिनसाठी तर उसळ बनवली. सकाळी थोडीशी वाटीभर वांग्याची भाजी होती सकाळची, ती सुद्धा आहे. आणि आता 2-4 चपात्या बनवल्यात, एक ज्वारीची भाकर बनवली माझ्यासाठी. तर मस्तपैकी हे रात्रीचं जेवण आहे. तर चला मग आता जेवण वगैरे करायला लगेच बसतो, जेणेकरून पटकन पाणी यायच्या आधी सगळं काही उरकले पाहिजे कामं. स्नेहाला बी सर्दी झाली तरीसुद्धा स्नेहा आईस्क्रीम खायला लागली आणि पल्लवी बी दोघी बी खायला लागलेत.
व्हिडिओ काढू का?
हां काढ.
तू खा, मी तुझा व्हिडिओ काढते माझ्या आईस्क्रीम.
अर्धे आईस्क्रीम संपत आली तरी व्हिडिओज काढायला लागले. पाणी नाही आमच्याकडे तर सगळे कोरडे कोरडे कोरडे.
पडली माझी आईस्क्रीम.
स्नेहा चाटू नको त्याच्यावरची.
अरे दाखव.
निघले का चांगले? चांगले निघले व्हिडिओ? माझे तर सगळे माझे सगळे शब्द तोंडातच अडकायला लागलेत.
फिल्टर लावते ना. ये मी काढ खिचून काढ.
नको, एकदम असं नाकातले नाकात गुंगुंग व्हायला लागले सर्दी.
तुला बोललं एक आईस्क्रीम खा, सर्दी जाईल.
हां म्हणजे जास्त होती.
तसं नसते.
11:30 वाजलेत रात्रीच्या. तर सगळ्याचं जेवण वगैरे झालं. जेवण मगाशीच झालं. 11:30 वाजलेत रात्रीच्या आणि पाण्याची वाट आम्ही 7:30 वाजल्यापासून बघतोय. टँकर काय आलं नव्हतं आणि आता टँकर आलं. आता दोघं तिघं जण पाणी घेतील आणि उरल्यानंतर मग आम्ही शेवटी घेणार आहोत पाणी. का तर त्या दिवशी त्यांनी घेतलं पाणी आणि त्या दिवशी आम्ही नव्हतं घेतलं, का तर मी सुद्धा आजारी होते आणि सचिन पण बाहेर गेले होते आणि त्याच्यासाठी दोघा तिघांनी पाणी घेतलं. आणि आज सुद्धा म्हणले दोघं तिघं घेऊ आणि उरल्यानंतर तुम्ही घ्या म्हणले, नाहीतर मग आपण उद्याच्याला वापस टँकर बोलूया. तर म्हणलं ठीक आहे, आता बघूया भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग उद्याच्याला टँकर बोलवून परत पाणी घ्यावं लागेल.